नमस्कार. विचार करा, तुम्हाला सरकारने पगारवाढ देण्याचं वचन दिलंय. त्यासाठीचे नियमही ठरले आहेत.
आणि ती वाढ सुरू होण्याची तारीखही ठरलेली आहे.
बरोबर. पण दीड वर्ष उलटून गेलं तरी तुमच्या खात्यात पैसे आलेले नाहीयेत. असं का झालं?
हम्म
आज आपण महाराष्ट्र शासनाच्या घरभाडे भत्त्याच्या याच गोंधळाचा उलगडा करणार आहोत.
बरोबर. ही एक अशी कहाणी आहे ज्यात नियम अगदी स्पष्ट आहेत, पण अंमलबजावणी कुठेतरी अं, अडकली होती.
आणि त्यासाठीच आपल्याकडे या विषयाशी संबंधित काही महत्त्वाची सरकारी कागदपत्र आहेत.
हो, एक आहे पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय, जो या सगळ्याचा पाया आहे. दुसरा आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यांवर नेणारा निर्णय आणि तिसरा म्हणजे शिक्षण संचालनालयाचा अलीकडील पत्रव्यवहार, ज्याने अखेर हे चक्र फिरवलं.
आणि या सगळ्या कागदपत्रांच्या आधारे आपण हे समजून घेणार आहोत की सातव्या वेतन आयोगामुळे घरभाडे भत्ता म्हणजे एच आर एचे नियम कसे बदलले.
महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यावर त्याचा पगारावर काय परिणाम होतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्मचाऱ्यांना, विशेषतः शिक्षकांना ही वाढ आणि थकबाकी मिळायला इतका उशीर का झाला आणि आता पैसे कधी मिळणार आहेत? चला, या सगळ्याची सविस्तर उकल करूया.
नक्कीच. तर ह्या कथेची सुरुवात होते पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयापासून.
अच्छा.
सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्य सरकारने कर्मचाऱ्यांच्या भत्त्यांची पुनर्रचना केली आणि त्यात घरभाडे भत्ता हा एक महत्त्वाचा भाग होता.
ठीक आहे. म्हणजे या सगळ्याचा पाया तो दोन हजार एकोणीसचा निर्णय आहे, तर तिथूनच सुरुवात करणं योग्य ठरेल. नेमकं काय होतं त्या निर्णयात? म्हणजे आधीच्या पद्धतीपेक्षा काय वेगळं होतं?
त्यातला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा बदल म्हणजे शहरांचं वर्गीकरण.
वर्गीकरण.
हो. आधीच्या पद्धतींपेक्षा वेगळं, केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्रातील शहरांची तीन गटात विभागणी केली गेली, एक्स, वाय आणि झेड.
एक्स, वाय आणि झेड. म्हणजे एक्स म्हणजे मुंबई, पुणे, नागपूरसारखी मोठी महानगरं.
बरोबर. वाय म्हणजे नाशिक, औरंगाबाद सारखी मोठी शहरं आणि झेड म्हणजे उर्वरित महाराष्ट्र.
ज्यात लहान शहरं आणि ग्रामीण भाग येतो.
अगदी. आणि याच वर्गीकरणानुसार भत्त्याचे दर ठरले.
चोवीस टक्के, सोळा टक्के आणि आठ टक्के. पण हे आकडे थोडे अमूर्त वाटतात.
हम्म
हे अधिक सोपं करण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊ शकतो का? समजा एका झेड शहरातल्या शिक्षकाचं मूळ वेतन पन्नास हजार रुपये आहे, तर त्याला किती एच आर ए मिळत असेल?
उत्तम प्रश्न. यामुळे विषय अगदी स्पष्ट होईल. समजा मूळ वेतन पन्नास हजार रुपये आहे.
ठीक आहे.
तर झेड वर्गातील शहरात त्यांना आठ टक्के दराने चार हजार रुपये एच आर ए मिळत होता.
चार हजार.
तेच जर वाय वर्गातील शहरात असते तर सोळा टक्के दराने आठ हजार रुपये आणि एक्स वर्गातील शहरात असते तर चोवीस टक्के दराने तब्बल बारा हजार रुपये एच आर ए मिळाला असता.
वा, म्हणजे शहराच्या प्रकारानुसार पगारात केवढा मोठा फरक पडतो.
हो ना.
पण यात आणखी एक महत्वाची गोष्ट होती, ती म्हणजे किमान रकमेची तरतूद.
बरोबर, अगदी बरोबर. सरकारने एक प्रकारे एक सुरक्षा कवच दिलं होतं.
अच्छा.
समजा एखाद्या कर्मचाऱ्याचं मूळ वेतन खूप कमी असेल आणि टक्केवारीनुसार मिळणारी रक्कम अगदीच तुटपुंजी असेल, तर त्यांना किमान रक्कम मिळेल याची खात्री दिली.
किती होती ती रक्कम?
एक्स शहरासाठी किमान चोपन्नशे रुपये, वायसाठी छत्तीसशे रुपये आणि झेडसाठी अठराशे रुपये.
म्हणजे पगार कितीही कमी असला तरी एच आर ए या रकमेच्या खाली जाणार नाही.
अजिबात नाही. आणि हे सगळं मोजताना फक्त मूळ वेतन म्हणजे बेसिक पे धरायचं, इतर कोणतेही भत्ते नाहीत, हेही स्पष्ट केलं होतं.
ओके, तर ही झाली पायाभूत रचना. पण मला वाटतं या निर्णयातली सगळ्यात रंजक आणि भविष्यासाठी महत्वाची तरतूद वेगळीच होती.
कोणती?
ती म्हणजे घरभाडे भत्त्याला महागाई भत्त्याशी जोडणं. ही एक मोठी गोष्ट होती.
बरोबर, अगदी बरोबर. इथेच या धोरणाचे खरे वैशिष्ट्य आहे. ही तरतूद खूप महत्वाची आहे, कारण ती कर्मचाऱ्यांच्या भत्त्यांना महागाईशी आपोआप जोडते.
आपोआप?
हो. याचा अर्थ प्रत्येक वेळी महागाई वाढल्यावर शासनानं नवीन निर्णय घेण्याची गरज नाही. ही एक स्वयंचलित प्रक्रिया आहे, जी धोरणाला अधिक प्रभावी आणि कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर बनवते.
पण हे काम कसं करतं? म्हणजे महागाई भत्ता वाढला की लगेच एच आर ए वाढतो का? त्याचे काही टप्पे आहेत का?
हो, त्याचे दोन स्पष्ट टप्पे ठरवून दिले आहेत. पहिला टप्पा तेव्हा येतो जेव्हा महागाई भत्ता म्हणजे डिअरनेस अलाउन्स, ज्याला आपण डीए म्हणतो, तो जेव्हा पंचवीस टक्क्यांची मर्यादा ओलांडतो.
डीए, हो. अच्छा.
जेव्हा डीए पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त होतो, तेव्हा एच आर एचे दर आपोआप वाढतात. एक्स, वाय आणि झेड शहरांसाठी ते चोवीस सोळा आठ टक्क्यांवरून सत्तावीस अठरा नऊ टक्के होतात.
म्हणजे प्रत्येकात तीन, दोन आणि एक टक्केची वाढ. आणि दुसरा टप्पा?
दुसरा टप्पा तेव्हा येतो जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्क्यांचा आकडा पार करतो.
पन्नास टक्के.
हो. त्यावेळी एच आर एचे दर आणखी वाढून एक्स शहरांसाठी तीस टक्के, वाय शहरांसाठी वीस टक्के आणि झेड शहरांसाठी दहा टक्के होतात.
म्हणजे ही एक दूरदृष्टीची तरतूद आहे.
अगदी. कारण ती मान्य करते की जशी महागाई वाढते तसा घरभाड्यासारखा खर्चही वाढतो आणि त्याची भरपाई वेतनात व्हायला हवी.
आणि इथेच आपल्या कथेला एक महत्वाचं वळण मिळतं.
हम्म
कारण आपल्याकडच्या दुसऱ्या कागदपत्रानुसार, म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार हा पन्नास टक्क्यांचा टप्पा ओलांडला गेला आहे. बरोबर?
अगदी बरोबर. त्या शासन निर्णयानुसार राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सेहेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्के करण्यात आला.
अच्छा.
आणि महत्वाचं म्हणजे हा निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आला.
थांबा, इथे मला एक गोष्ट समजली नाही. तुम्ही म्हणालात की ही प्रक्रिया स्वयंचलित आहे.
हो.
महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्याची घोषणा झाली आणि तीही एक जुलै दोन हजार चोवीस पासून.
हम्म.
तर नियमानुसार एक जुलै दोन हजार चोवीस पासूनच कर्मचाऱ्यांचा एच आर ए आपोआप वाढायला हवा होता ना?
बरोबर आहे.
मग त्यासाठी वेगळ्या पत्रांची किंवा पाठपुराव्याची गरज का लागली?
हाच हाच या प्रकरणातील कळीचा मुद्दा आहे. धोरण आणि अंमलबजावणी यातलं अंतर इथे दिसतं.
म्हणजे?
सैद्धांतिकदृष्ट्या हे आपोआप व्हायला हवं होतं. ज्या क्षणी पन्नास टक्के डीएचा निर्णय झाला, त्याच क्षणी वेतन प्रणालीमध्ये एच आर एचे दर तीस वीस दहा टक्के व्हायला हवे होते. पण प्रत्यक्षात तसं झालं नाही.
का नाही झालं?
प्रशासकीय यंत्रणेला कदाचित स्पष्ट आदेशांची किंवा सूचनेची गरज होती आणि ती मिळाली नाही.
आणि त्यामुळे जुलै दोन हजार चोवीस पासून ते साधारण फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत, म्हणजे जवळजवळ एकोणीस वीस महिने.
हो. हो, जवळजवळ दीड पावणे दोन वर्ष.
ही खूप मोठी दिरंगाई आहे. याचा अर्थ जवळजवळ दोन वर्ष कर्मचारी वाढीव खर्चाचा सामना करत होते, पण त्यांना मिळणारा भत्ता मात्र जुन्याच दराने मिळत होता. या काळात कर्मचाऱ्यांचं किती आर्थिक नुकसान झालं असेल?
नक्कीच. आपण आधीच्या उदाहरणावर परत जाऊया.
हो, ते पन्नास हजार वालं.
हो, ज्या झेड वर्गातल्या शिक्षकाचं मूळ वेतन पन्नास हजार रुपये होतं, त्यांना जुन्या आठ टक्के दराने चार हजार रुपये एच आर ए मिळत होता.
बरोबर.
पण एक जुलै दोन हजार चोवीस पासून त्यांना नव्या दहा टक्के दराने पाच हजार रुपये मिळायला हवे होते.
म्हणजे दरमहा हजार रुपयांचा फरक.
बरोबर. हे पैसे त्यांना मिळत नव्हते. ही रक्कम लहान वाटत असली तरी महिन्याचं बजेट सांभाळणाऱ्यांसाठी ती महत्वाची असते.
आणि हीच गोष्ट कुठेतरी व्यवस्थेच्या लक्षात आणून देण्याची गरज होती आणि इथेच आपल्या तिसऱ्या स्रोतांची म्हणजे पत्रव्यवहाराची भूमिका सुरू होते.
हो, जेव्हा यंत्रणा स्वतःहून हलत नाही तेव्हा तिला बाहेरून धक्का द्यावा लागतो. तसाच काहीसा प्रकार इथे झाला.
काय झालं?
नागपूरमधील माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांनी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण उपसंचालकांना एक पत्र लिहिलं.
अच्छा.
त्यांनी अगदी स्पष्टपणे हा मुद्दा मांडला की डीए पन्नास टक्के होऊन अनेक महिने उलटले तरी शिक्षकांना वाढीव एच आर ए का मिळत नाही? हा अन्याय आहे आणि वाढीव दराने भत्ता देण्याचे आदेश तातडीने काढा.
म्हणजे एका लोकप्रतिनिधीला या दिरंगाईकडे लक्ष वेधण्यासाठी औपचारिक पत्र लिहावं लागलं?
हो.
या पाठपुराव्यानंतर काही हालचाल झाली का? आपल्याकडचं दुसरं पत्र त्याबद्दलच आहे का?
हो, अगदी. या पाठपुराव्याचा आणि कदाचित इतरही स्तरांवरून आलेल्या दबावाचा परिणाम झाला.
अच्छा.
शिक्षण संचालनालयाने म्हणजे माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाने एक अत्यंत महत्त्वाचं पत्र जारी केलं. या पत्रावर शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांची सही आहे आणि ते थेट संबंधित अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलंय.
आणि या पत्रात काय म्हटलं आहे?
त्यात अंमलबजावणीबद्दल काही स्पष्ट आदेश आहेत का?
आहेत आहेत. या पत्रात आधीच्या दोन्ही शासन निर्णयांचा, म्हणजे मूळ एच आर एच्या रचनेचा आणि पन्नास टक्के डीए वाढीचा संदर्भ दिला आहे.
ठीक आहे.
आणि मग स्पष्ट शब्दांत कबूल केलं आहे की महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यामुळे वाढीव दराने घरभाडे भत्ता देय आहे.
म्हणजे त्यांनी मान्य केलं की पैसे द्यायचे आहेत.
हो, तरीही अनेक शाळांना थकबाकी आणि वाढीव भत्ता उपलब्ध झालेला नाही हे त्यांनी मान्य केलंय.
अच्छा, म्हणजे त्यांनी समस्या मान्य केली. पुढे काय?
पुढे त्यांनी थेट आदेश दिले आहेत. हे पत्र शालार्थ प्रणालीच्या बिझनेस अॅनालिस्टला आणि लेखाधिकाऱ्यांना उद्देशून आहे.
शालार्थ प्रणाली म्हणजे?
शालार्थ म्हणजे शिक्षकांचे पगार आणि भत्ते हाताळणारी ऑनलाईन यंत्रणा.
ओके.
त्यांना आदेश दिले आहेत की या वाढीव एच आर एची थकबाकी, म्हणजे फरकाची रक्कम आणि वाढीव भत्ता शाळांना उपलब्ध करून देण्याची कार्यवाही तातडीने करावी.
हं. तातडीने.
हो, हे पत्र म्हणजे प्रशासकीय गाडी रुळावर आल्याचं आणि आता प्रत्यक्ष पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं अधिकृत चिन्ह आहे.
वा, म्हणजे आता कर्मचाऱ्यांच्या, विशेषतः शिक्षकांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आपण आलो आहोत. या सगळ्याचा त्यांच्या वेतनावर नेमका काय आणि किती परिणाम होईल?
आहा.
आणि हे पैसे त्यांच्या खात्यात कधीपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे?
परिणाम दुहेरी आणि सकारात्मक आहे.
हं.
पहिला म्हणजे मासिक वेतनात होणारी वाढ. जसं आपण पाहिलं, झॅड वर्गातल्या कर्मचाऱ्याच्या हातात दरमहा सुमारे हजार रुपयांची वाढ होईल. ज्यांचं मूळ वेतन जास्त आहे त्यांच्यासाठी ही रक्कम आणखी जास्त असेल.
आणि वाय आणि एक्स वर्गात?
वाय वर्गात सोळा टक्क्यांवरून वीस टक्के आणि एक्स वर्गात चोवीस टक्क्यांवरून तीस टक्के वाढ होणार आहे. त्यामुळे तिथल्या कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ खूप लक्षणीय असेल.
आणि दुसरा परिणाम म्हणजे थकबाकी, कारण ही वाढ तर जुलै दोन हजार चोवीस पासून लागू आहे.
हो.
म्हणजे जवळपास एकोणीस वीस महिन्यांची फरकाची रक्कम एकत्र मिळेल.
हो, आणि हाच सगळ्यात मोठा आर्थिक फायदा आहे.
तो कसा?
आपल्या पन्नास हजार मूळ वेतनाच्या उदाहरणात दरमहा हजार रुपयांप्रमाणे एकोणीस महिन्यांची थकबाकी म्हणजे एकदम एकोणीस हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होतील.
एकोणीस हजार रुपये.
हो, आणि ज्यांची मूळ वेतनं जास्त आहेत त्यांच्यासाठी ही थकबाकी लाखाच्या घरातही जाऊ शकते. ही एक मोठी रक्कम आहे जी कर्मचाऱ्यांच्या अनेक आर्थिक गरजा पूर्ण करू शकते.
म्हणजे कर्मचाऱ्यांची पुढची दिवाळी नक्कीच दणक्यात साजरी होणार आहे.
होऊ शकते.
या सरकारी आदेशाचा अर्थ अनेकदा लवचिक असतो.
<laughs> तुमचा मुद्दा बरोबर आहे. निश्चित तारीख सांगणं कठीण आहे, कारण आता प्रक्रिया सुरू झाली आहे.
हम्म.
शिक्षण संचालनालयाच्या पत्रानंतर आता जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर कोषागार कार्यालय आणि वेतन पथक कार्यालय कामाला लागतील.
म्हणजे बिलं तयार होतील.
हो, ते प्रत्येक शाळेकडून आणि कर्मचाऱ्यांकडून माहिती घेऊन थकबाकीची बिलं तयार करतील.
या प्रक्रियेला काही आठवडे किंवा महिना दोन महिने लागू शकतात.
महिना दोन महिने.
हो, पण एक गोष्ट निश्चित आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या पत्रामुळे आता ही प्रक्रिया अधिकृतपणे सुरू झाली आहे. त्यामुळे येत्या काही महिन्यात ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची अपेक्षा आपण निश्चितच ठेवू शकतो.
तर आज आपण सरकारी धोरण, प्रशासकीय दिरंगाई आणि शेवटी मिळालेल्या दिलाशाची ही संपूर्ण कहाणी पाहिली. सातव्या वेतन आयोगाने घरभाडे भत्त्याची एक चांगली महागाईशी जोडलेली रचना केली.
हो, पण ती प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचायला जवळजवळ दोन वर्ष लागली.
अगदी.
या संपूर्ण प्रक्रियेतून एक गोष्ट स्पष्ट होते. शासकीय धोरण कितीही चांगलं असलं तरी त्याची प्रत्यक्ष आर्थिक अंमलबजावणी ही एक वेगळी आणि गुंतागुंतीची प्रक्रिया असते.
बरोबर.
धोरण कागदावर खूप चांगलं दिसतं, पण ते कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यापर्यंत पोहोचण्यासाठी सातत्यपूर्ण पाठपुराव्याची आणि प्रशासकीय इच्छाशक्तीची गरज असते. या प्रकरणात तेच दिसून आलं.
बरोबर. आजच्या चर्चेनंतर एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो. महागाईचा सामना करण्यासाठी महागाई भत्ता आणि त्याला जोडलेला घरभाडे भत्ता यांसारख्या तरतुदी खूप महत्त्वाच्या आहेत. पण धोरण जाहीर होण्यापासून ते प्रत्यक्ष कर्मचाऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यापर्यंत लागणारा वेळ, तो त्या कर्मचाऱ्याच्या आर्थिक नियोजनावर काय परिणाम करत असेल?
हो. हाच तो कळीचा मुद्दा आहे. ह्या विलंबातील अंतर कमी करण्यासाठी आणखी प्रभावी प्रणाली विकसित करता येईल का?
कशी प्रणाली?
अशी प्रणाली जिथे महागाई भत्त्याची घोषणा होताच त्याला जोडलेले इतर भत्ते, जसे की घरभाडे भत्ता, कोणत्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय किंवा वेगळ्या आदेशाची वाट न पाहता वेतन प्रणालीद्वारे आपोआपच अपडेट होतील.
म्हणजे पूर्णपणे ऑटोमॅटिक?
हो, यावर तंत्रज्ञानाच्या मदतीने तोडगा काढायला हवा, जेणेकरून भविष्यात कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काच्या पैशांसाठी अशी प्रदीर्घ वाट पाहावी लागणार नाही.